मित्र हो, आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच नाजूक असा अवयव आहे डोळा. डोळ्यांचं आरोग्य राखणं खूप महत्त्वाचं असतं. आजकाल मोबाईल, कम्प्युटर आपल्या जीवनशैलीची गरज होऊन बसले. प्रत्येक व्यक्ती कमी जास्त प्रमाणात स्क्रीनचा वापर करत असते. त्याचबरोबर पर्यावरण दूषित आहे. खाण्यापिण्याच्या सवयी व दिनचर्या अयोग्य झालेल्या आहेत. त्यामुळे डोळ्याचे आरोग्य आणि रोगही वाढत आहेत. मात्र शेकडो वर्षांपूर्वी वृद्ध माणसाचे डोळे आजच्या काळातील माणसापेक्षा निरोगी होते. त्यावेळी लोकांना चष्माही नसे. आजकाल अगदी लहान मुलांनाही चष्मा लागतो. त्या काळचे वातावरण, राहणीमान, आहार हे एक कारण होतेच, परंतु फार प्राचीन काळी ऋषीमुनी डोळ्यांच्या आरोग्यासाठी चाक्षुषोपनिषद मंत्राचे नियमित पठण करीत असत. त्यामुळे त्यांचे डोळे स्वस्थ निरोगी राहत. सूर्यदेवता ही डोळे, बुद्धी आणि तेजाची देवता आहे. सूर्यदेवतेच्या उपासनेने डोळ्यांच्या रोगांवर नियंत्रण ठेवून त्यांचे आरोग्य व दृष्टी सुरक्षित ठेवता येते. चाक्षुषोपनिषद मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ॐ श्री धन्वन्तरये नमः. ॐ अस्याश्चाक्षुषी विद्यायाः अहिर्बुध्न्य ऋषिः, गायत्री छन्दः, सूर्यो देवता, चक्षुरोगनिवृत्तये जपे विनियोगः. ॐ चक्षुश्चक्षुश्चक्षुः तेजस्थिरो भव, मां पाहि पाहि त्वरितं चक्षुरोगान् शमय शमय, मम जातरूपं तेजो दर्शय दर्शय. यथाहम् अन्धो न स्यां तथा कल्पय कल्पय, कल्याणं कुरु कुरु. यानि मम पूर्वजन्मोपार्जितानि चक्षुप्रतिरोधकदुष्कृतानि सर्वाणि निर्मूलय निर्मूलय.
ॐ नमश्चक्षुस्तेजोदात्रे दिव्याय भास्कराय। ॐ नमः करुणाकरायामृताय। ॐ नमः सूर्याय। ॐ नमो भगवते सूर्यायाक्षितेजसे नमः। खेचराय नमः। महते नमः। रजसे नमः। तमसे नमः। असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय। उष्णो भगवान् शुचिरूपः, हंसो भगवान् शुचिप्रतिरूपः। य इमां चाक्षुष्मतीं विद्यां ब्राह्मणो नित्यमधीते, न तस्य अक्षिरोगो भवति, न तस्य कुले अन्धो भवति। अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा विद्यासिद्धिर्भवति। विश्वरूपं घृणिनं जातवेदसं हिरण्मयं पुरुषं ज्योतिरूपं तपन्तः सहस्ररश्मिः शतधा वर्तमानः पुरप्रजानामुदयत्येष सूर्यः। ॐ नमो भगवते आदित्याय अहो वाहिनी अहो वाहिनी स्वाहा। दररोज सकाळी सूर्याच्या दिशेला तोंड करून जलाचे अर्घ्य देऊन या मंत्राचे 3 वेळा पठण करायचे आहे. या मंत्राचे भक्तिभावपूर्वक पठण केल्यास चष्म्याचा नंबर कमी होतो व इतर आजार बरे होण्यास मदत होते. डोळ्यांना काही समस्या असल्यास त्यावर औषधोपचार घेताना हे मंत्रपठणही करावे. या मंत्रपठणाबरोबरच डोळ्यासाठी योग्य असा पोषक आहार, योग्य वेळी आणि आवश्यक तितकी झोप, त्याचबरोबर कम्प्युटर आणि मोबाईलचा संयमित वापर करणेही तितकेच जरुरीचे आहे.